पुणे अत्याचार प्रकरणाच्या संदर्भातली सुनावणी ही व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे व्हावी अशी मागणी पोलिसांनी केली आहे. पुणे पोलिसांना आरोपी दत्तात्रय गाडे याच्या जीविताची काळजी आहे, कारण विविध संघटनांनी दत्तात्रय गाडे याच्या विरोधामध्ये तीव्र भूमिका व्यक्त केल्या आहेत. अशा वेळेला आरोपीला न्यायालयात नेत असताना त्याच्यावर आंदोलनात्मक हल्ला होण्याची शक्यता पोलिसांना वाटतीये. आरोपीला शिक्षा देण्याच्यासाठी त्याचं जीवित सांभाळणं ही पोलिसांची जबाबदारी असते. या निमित्तानं पोलिसांनी कोर्टाकडे अर्थात न्यायालयात अशी मागणी केली आहे की दत्तात्रय गाडेच्या प्रकरणाची सुनावणी ही व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे व्हावी, जेणेकरून जिथे दत्तात्रय गाडेला ठेवण्यात आलंय तिथे व्हिडिओ कॅमेरा बसेल आणि न्यायालयात त्याचं थेट प्रसारण होईल. रोहन कदम आमचे सहकारी जोडले गेलेले आहेत, पुण्यातून आपले प्रतिनिधी आहेत रोहन कदम. रोहन, माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय?
हो सर, पोहोचतोय.
आत्ता या क्षणाला व्हीसीद्वारे सुनावणी सुरू झाली आहे का?
साधारणतः 6 वाजेपर्यंत ही सगळी सुनावणी जी आहे ती सुरू होईल अशा प्रकारचा अंदाज व्यक्त केला जातोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नेमकी व्हिडिओ कॉन्फरन्सवरून ही सगळी सुनावणी पूर्ण होणार की आरोपीला कोर्टामध्ये जे आहे ते दाखल केलं जाणार, हा देखील निर्णय जो आहे तो अजूनही झालेला नाहीये. त्यामुळे साधारणतः पोलीस उपायुक्त आणि सगळे वरिष्ठ पोलीस अधिकारी आता कोर्टामध्येच आहेत आणि नेमकं आरोपीला आणता येईल का याची चाचपणी पडताळणी जी आहे ती सुरू आहे. परंतु पहिली सुनावणी जी आहे ती ही होतीये आरोपीला अटक केल्यानंतरची ही पहिली सुनावणी होतीये. त्यामुळे कदाचित आरोपीला कोर्टामध्ये 6 नंतर घेऊन जावं लागू शकतं आणि त्यामुळे पुणे पोलिसांकडून तशी तयारी देखील केली.
रोहन, एक छोटा प्रश्न मग मी आपल्याला विचारतो, मला त्याचं उत्तर आपल्याकडून असं लागेल की सूर्यास्ताच्या नंतर आरोपीला न्यायालयात हजर केलं जातं?
कदाचित या आरोपीला केलं जाऊ शकतं आणि अनेकदा अशा प्रकारचे जे आहे ते आरोपींना 6 नंतर 7 नंतर जे आहे ते कोर्टामध्ये दाखल केलेलं पाहायला मिळालेलं आहे. कारण का 24 तासाच्या आतमध्ये केव्हा देखील पोलिसांनी जे आहे ते आरोपीला अटक केल्यानंतर कोर्टामध्ये हजर करणं बंधनकारक आहे. त्यामुळे 24 तासात ते कधीही करू शकतात आणि त्यामुळे कोर्ट जर का परवानगी दिली तर सूर्यास्तानंतर 6 नंतर जे आहे ते या आरोपीची सुनावणी होऊ शकते आणि रिमांड रिपोर्ट सादर केल्यानंतर त्याची पोलीस कस्टडीची मागणी जी आहे ती पोलिसांकडून केली जाऊ शकते.
ठीक, धन्यवाद रोहन. आपण लक्ष ठेवा, संध्याकाळी 6 नंतर आपल्याला परत एकदा संपर्क करू.